नमस्कार शेतकरी बंधूंनो, डिजिटल कृषी योगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अग्रिस्टॅक प्रकल्पाच्या युनिक फार्मर आयडीमुळे शेतकऱ्यांना मिळणारे विविध योजनांचा लाभ या विषयावर माहिती घेणार आहोत. देशभरातील शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र निर्माण करून देण्यासाठी आधार कार्डप्रमाणेच युनिक फार्मरआयडी देण्यात येणार आहे. कृषी क्षेत्रासाठी सर्वसमावेशक डिजिटल पायाभूत सुविधा उभारणे हा अग्रिस्टॅक उपक्रमाचा उद्देश आहे. सरकारकडून या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली असून नाशिक जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना मार्च अखेरपर्यंत हा आयडी मिळणार आहे. शेतकऱ्यांना कृषी योजनांच्या लाभासाठी प्रत्येक वेळी अनेक कागदपत्रांची आवश्यकता असते. या युनिक आयडीमुळे शेतकऱ्यांचा मनस्ताप कमी होणार आहे. युनिक फार्मर आयडीचे फायदे. युनिक फार्मर आयडीचा उपयोग PM किसान योजनेचे अनुदान मिळण्यासाठी होईल. किसान क्रेडिट कार्ड बनवण्यासाठी या आयडीचा उपयोग होईल. पीक विमा काढणे तसेच त्या अंतर्गत परतावा मिळवण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. केंद्र सरकार किंवा राज्य सरकारकडून जाहीर पिकांची नुकसान भरपाई मिळवण्यासाठी या आयडीचा वापर करता येणार आहे. पीक कर्ज तसेच शेती विकासासाठी मिळणारे कर्जासाठी याचा वापर करता येईल. शेतकऱ्यांना बाजारपेठेची माहिती, कृषी निविष्ठा, विपणन, कृषी तज्ज्ञ यांच्याकडून मार्गदर्शनासाठी या युनिक आयडीचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार करण्यासाठी युनिक फार्मरआयडी आवश्यक ठरणार आहे. पीक व शेतीविषयक सर्वेक्षण करून घेणे, शेतमालाच्या MSPच्या दराने विक्री करण्यासाठी युनिक आयडी आवश्यक ठरणार आहे. जिओ रेफरन्सिंगच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीचे डिजिटल नकाशेही उपलब्ध होणार आहे. यासाठी लागणारी कागदपत्र: फार्मर आयडीसाठी शेतकऱ्यांचा सातबारा उतारा, Aadhaar card, PAN card, Aadhaar card संलग्न मोबाईल क्रमांक, जमिनीचा गट क्रमांक, सर्वे नंबर, पत्त्याचा पुरावा, ईमेल ID अशी कागदपत्र आवश्यक आहेत. महसूल विभागाकडे नोंद असलेल्या शेतकऱ्यांना फार्मर आयडी मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे कागदपत्रे महसूल विभागाकडे नोंद नाहीत अशा शेतकऱ्यांनी आपल्या नावावर असलेल्या शेतजमिनीचा सातबारा, आधार कार्ड संलग्न असलेला मोबाईल क्रमांक यासह इतर कागदपत्रे संबंधित कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, तलाठी यांच्याकडे जमा करावे लागणार आहे. शेतकरी बंधूंनो, शेती तंत्रज्ञानाच्या नवनवीन माहितीसाठी डिजिटल कृषियोग या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.